जरी सांगलीच्या बाबतीत काही लोकांनी काही भूमिका व्यक्त केली असते काँग्रेसच्या दिल्लीत गेल्या असतील महाराष्ट्रात जाऊन बोलत असतील तरी आमच्या सूचना आमच्या कार्यकर्त्यांना सहकार्यानं आहेत की आपण त्याच्यावरती कोणतेही कटू मत व्यक्त करायचं नाही या कार्यकर्त्यांच्या भावना असतात सांगलीतल्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या त्या व्यक्त केल्या असतील अशा प्रकारच्याच भावना आमच्या कोल्हापूरच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या त्याच्या आमचं जे म्हणणं आहे आमच्यात ठेवलं आम्ही काही त्याच्यावर जाहीर प्रचार केला नाही अशाच प्रकारच्या भावना शिवसेनेच्या खालच्या केडरनं रामटेच्या बाबतीत व्यक्त केल्या केल्या सिटिंग सीट आहे अशाच प्रकारच्या भावना आमच्या अमरावती मधल्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या त्या तिन्ही सीटवरती आम्ही हो। अनेक वर्ष लढतो आहोत आणि या तीनही जागा आम्ही हसत हसत महाविकास आघाडीसाठी आम्ही त्या सोडल्या म्हणजे काँग्रेसला दिल्या भावना आहेत सांगलीमध्ये सुद्धा भावना असतील कार्यकर्त्यांच्या कारे पण शेवटी आपण महाविकास आघाडी म्हणून लढतोय फक्त आपल्याच पक्षाचा विस्तार करण्यासाठी आघाडी होत नाही आघाडी ही आघाडीचा विस्तार करण्यासाठी होते आणि देवाणघेवाण होत असते सांगलीची जागा जर आम्ही एक एकत्र राहिलो तर शिवसेनेच्या मशालीवर आमचे चंद्रहार पाटील शंभर टक्के जिंकत आहे पण काही व्यक्तिगत कारणामुळे काही व्यक्तिगत अडचणीमुळे कोणाला भारतीय जनता पक्षाला अप्रत्यक्ष मदत करून तिथे काही वेगळं घडवायचं असेल तर त्याला शिवसेना ते होऊ देणार नाही आणि ती जागा त्यामुळे शिवसेना लढते आम्हाला खात्री आहे डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उत्तम लोकांचा पाठिंबा मिळतो लवकरच काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे कार्यकर्ते सुद्धा प्रचार करतील जसे आम्ही इतरत्र उतरलेलो हो। आहोत कोणी एखाद्या प्रचार यंत्रणेवर पक्षाच्या बहिष्काराची भाषा करत असेल तर ते महाविकास आघाडीसाठी धोकादायक आहे मग संपूर्ण महाराष्ट्रात असंच चित्र निर्माण झालं किंवा देशात असंच चित्र निर्माण झालं त्याला जबाबदार कोण असेल काँग्रेस हा मोठा पक्ष आहे या देशाचं नेतृत्व काँग्रेस पक्षाला करायचं असं आम्ही मानतो आम्हाला करायचं नाहीये प्रधानमंत्री काँग्रेसचा व्हावा ही आमची भूमिका आहे त्याच्यामुळे एका सांगलीसाठी देशाचं प्रधानमंत्रीपद काँग्रेस घालवणार आहे का हे त्यांनी विचार करायचा आहे